राज्यगीताने होईल कार्यक्रमाची सांगता देखील राष्ट्रगीताने होईल त्यामुळे होई, आपण काळजीपूर्वक लक्ष द्या क्षणी पोलीस बँड पथकाचं सादरीकरण सुरू होईल सर्वांनी आपापल्या जागेवर उभं राहायचं आहे राष्ट्रगीतापासून राज्यगीत संपेपर्यंत कार्यक्रमाच्या सुरुवातीला आणि कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर राष्ट्रगीत शुरू होंगे संभे पर्यंत देवी और सज्जनों इस शपथ ग्रहण विधि समारोह की शुरुआत राष्ट्रगान के साथ होगी उसके तुरंत पश्चात राज्य गीत होगा आप सभी से अनुरोध है जैसे ही पुलिस बैंड पथ अपना प्रस्तुतीकरण शुरू करे आप अपनी जगह पर खड़े हो जाएं साथ ही इस आयोजन का समापन राष्ट्रगीत के साथ होगा जैसे ही पुलिस बैंड पथक अपना सादरीकरण शुरू करें आप खड़े हो जाएं Ladies and gentlemen, I am making this announcement in English for the benefit of all the honourable council generals and our overseas guests who have gathered here on this very significant and equally joyous occasion of the swearing-in ceremony of the CM designate of Maharashtra, Shri Devendra Tai Gangadhar Rao Patnaik the program will commence with the national anthem followed immediately by the state song the program will also conclude with the national anthem played by the police band you all are requested to kindly rise in honor at that time ladies and gentlemen we are all awaiting the arrival of our beloved honorable prime minister of india Sri narendra modi ji क्षणी भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचं मुख्य मंचावर आगमन होईल त्यांचं आगमन होताच आपण मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत आपल्या सर्वांच प्रेम शुभेच्छा आणि आशीर्वाद असेच राहू द्या याच प्रेमापोटी हा भारी की संभावना मंडळी आतापर्यंत आपण ज्या शिस्तीत या मैदानात आलात स्थानापन्न झालेला आहात त्याच शिस्तीमध्ये आपण बसून राहायचं आहे पुढे येण्यासाठी कोणी घाई गडबड गोंधळ करू नका स्क्रीनवर आपल्याला हा संपूर्ण सोहळा दिसतोय समारोह है देवेंद्र फडणवीस नये मुख्यमंत्री के तौर पर स्थापित झाले आहे अशा गंगाधरराव फडणवीस मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व विवेक बुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व मी पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही माननीय राज्यपाल महोदय माननीय मुख्यमंत्री यांना पुष्पगुच्छ देतील यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री एकनाथ गंगोबाई संभाजी शिंदे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन गुरुवर्य धर्मवीर आनंद दिगे साहेबांचं स्मरण आणि देशाचे कर्तबगार आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व देशाचे कणकर गृहमंत्री अमित भाई शाह यांचा भक्कम पाठिंब्याने आशीर्वादाने तसेच राज्यातील तेरा कोटी जनतेच्या आशीर्वादाने मी मी एकनाथ गंगबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद वेग बुद्धीने पार पाडी आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व को भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन मी मी एकनाथ गंगुबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे प्रत्यक्ष कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही धन्यवाद ಮಾನನೀಯ ರಾಜ್ಯಪಾಲ ಮಹೋದಯ ಮಾನನೀಯ ಉಪಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಮೋದಯ ಪುಷ್ಪಗುಚ್ಛ यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री अजित आशाताई अनंतराव पवार मे मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी महत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईल मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा, वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही माननीय राज्यपाल महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना पुष्पगुच्छ देतील माननीय राज्यपाल महोदय आता ह्या शपथविधी कार्यक्रम पूर्ण झाला आहे કૃપયા સર્વની રાષ્ટ્રગીતા સાથે ઉભે રહાવે thank you